मैत्रीय ठेवीदारांचे परतावे तात्काळ द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, निदर्शने. याबाबत वृत्त असे की मैत्री कंपनीच्या ठेवीदारांना परतावे तात्काळ मिळावेत अशी मागणी मैत्री ठेवीदार संघटनेच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की प्रदीर्घ कालावधीपासून थकीत असून मैत्री प्रकरणातील पीडितांचा हक्काचा परतावा तातडीने मिळावा यासाठी न्यायालय व शासन आणि प्रशासन अशा तिन्ही मार्गांनी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात न्यायालयाकडून अंतिम निर्णय अपेक्षित असून त्याची पूर्तता व्हावी. मैत्री प्रकरणातील फॉरेन्सिक रिपोर्ट रक्षक अधिकाऱ्यांना उपलब्ध व्हावेत अशी मागणी या प्रसंगी या ठिकाणी या निवेदनातून करण्यात आले आहे. तर शेतकरी भूमिपुत्रांचा लढा हा या घोषवाक्याखाली जन आंदोलन करण्यात आले. यावेळेस ईश्वर पाटील यांच्यासह नानासाहेब पाटील, राजेंद्र देवरे, सदानंद कोठावदे, मनीष केले, उल्हास जैन, सुहास शिरसाट आदी या ठिकाणी उपस्थित होते.
मैत्री ठेवीदारांना, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा.
अरे कोण म्हणे देत, कोण म्हणे देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे असं कसं देत नाही, अरे मैत्री ठेवीदार संघटनेचा, अरे हम सब हम सब
घेतल्याशिवाय राहत नाही. एक है, एक है.
कोण म्हणे देत नाही, कोण म्हणे देत नाही, मैत्रीचे पैसे कष्टाचा
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. रुका पाटील, धुळे जिल्हा. आज आम्ही शेतकऱ्यांना जे आपले राज्य शासन रोज मोठं गाजावाजा करते, मोठमोठ्या जाहिराती देते की शेतकऱ्यांनी पीक विमा काढायला पाहिजे, पण परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांना पीक विमा काढून नगण्य 20% 25% पैसे देते. अहो आपल्या धुळे जिल्ह्यातील धुळे, साक्री, शिरपूर तालुक्यात एकही शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळाला नाही. इथून जवळच आमचे शिंदखेडा तालुका, अंमळनेर तालुका, चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 100% पीक विमा भेटतो आणि आमच्या धुळे जिल्ह्यातील एकच सत्ताधारी आमदार असल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या मतदारसंघात शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ होतो. उर्वरित 4 तालुक्यांमध्ये पीक विमा का भेटत नाही की इथला आमदार, इथले लोकप्रतिनिधी ना न्याय का देत नाही? शासन खूप मोठं गाजावाजा करतोय, आम्ही शेतकऱ्यांना हे करतोय ते करतोय, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी काहीच करत नाही. आज दुर्दैवाने सांगावं लागतंय की प्रत्येक राज्याचे आपले लोकप्रतिनिधी, मुख्यमंत्री मोठमोठे मेळावा घेत आहेत, कोण नोकरीचा मेळावा, कोण आरोग्याचा मेळावा, कोण लाडली बहिणीचा मेळावा, पण या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी एकही काय आपले राजनीती जे आपले मुख्यमंत्री, अर्थमंत्री साहेब कोणी त्यांना शेतकऱ्यांना पीक विमा देत नाही. आणि राहिला विशेष आमच्या मैत्री कंपनीच्या ठेवीदारांना आज 2600 कोटी रुपये अटकून सर्वसाधारण शेतमजूर, शेतकामगार महिलांना मैत्री कंपनीला न्याय देण्यासाठी शासनाने त्वरित पावले उचलावी ही अपेक्षा करतो.
9 ऑगस्ट 2024 क्रांती दिनानिमित्त मैत्री ठेवीदारांना न्याय मिळाला पाहिजे हे सातत्याने 8 वर्षापासून संघर्ष चालू आहे. त्या संघर्षाचं फलित म्हणून 320 प्रॉपर्टी सेशन कोर्ट मुंबईने आदेश केले आहेत आणि उर्वरित जवळपास 710 प्रॉपर्टीपैकी 320 प्रॉपर्टीचे विक्रीचे परवाने मिळालेले आहेत. तर शासनाने तात्काळ उर्वरित प्रॉपर्टीची विक्रीसाठी प्रयत्न करावेत आणि मैत्रीचा फॉरेन्सिक अहवाल करून ठेवीदारांचे पैसे किती, ग्राहकाचे पैसे किती हा फॉरेन्सिक अहवाल तयार करून ग्राहकांना तो दिलासा दिला पाहिजे. आणि ज्या प्रॉपर्टीज आज शासनाने जप्त केलेल्या आहेत त्या त्वरित विक्री करून एक्सपो अकाउंटमधून ग्राहकांना कसे पैसे देता येतील आणि 2 कोटी 16 लाख जनतेला महाराष्ट्रातून कसा न्याय मिळेल याच्यासाठी शासनाने प्रयत्न करावे, एवढेच या प्रसंगी सांगेन. जय हिंद.